मित्रांनो, आपण पाहत असलेली पंढरपूर नगरी हे फक्त आत्ता इथं उपस्थित असलेल्या वारकऱ्यांचीच नाही, तर या ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या सर्व सजीव भक्तांची नगरी आहे. पंढरपूरचं हे वैभव म्हणजे पंढरपूरचं पांडुरंगाचं मंदिर आहे. भक्त पुंडलिकासाठी कलियुगामध्ये श्रीकृष्ण परमात्मा पंढरपूरमध्ये आले आणि अशा पंढरपूर नगरीमध्ये पांडुरंगाने जवळपास 28 युग विठ्ठलाच्या रूपामध्ये राहून सर्व भक्तांना दर्शन देण्यासाठी इथं आपली मान ठोकलेली आहे. आता सध्या माननीय मुख्यमंत्री पांडुरंगाच्या पूजेचा संकल्प सांगत आहेत, करत आहेत. आणि पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असा जयघोष गाभाऱ्यामध्ये सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांची कन्या, त्याचबरोबरीने मानाचे वारकरी उगले दाम्पत्य या सर्वांनी मिळून आज विठ्ठलाची महापूजा केलेली आहे. आणि म्हणून हा रीतिरिवाज आहे की विठ्ठलाच्या समोर एकमेकांना हार घालण्याचा, तो या ठिकाणी पार पाडला जातोय. माननीय मुख्यमंत्री आपल्या पत्नीला आणि त्यांच्या पत्नी माननीय मुख्यमंत्र्यांना हार घालून 7 जन्माची जोडी पुनश्च गठीत करत आहेत.
कल्याणं चिंतितं कार्य चिंतितार्थ मनोरथ
संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या शब्दात जर सांगायचं झालं तर आता पांडुरंगाचं रूप हे राजस सुकुमार मदनाचा पुतळा असं वाटतंय. या विठोबाच्या नामस्मरणानं मलिन झालेलं अंतरंग स्वच्छ होतं, भक्तिरंगानं ते पूर्ण उमलतं, मनाचा गाभारा प्रकाशानं उजळून निघतो. मनोभावे उत्कट हाक मारणाऱ्या भक्ताच्या हाकेला हा विठोबा धावून येतो असा सर्वांचा अनुभव आहे. अंतरीची अनुभूती आली की मनाला गाढ शांतीचा अनुभव येतो. आयुष्याच्या वाटेवर सुगंधाची पखरण होते. संसाराचे ताप ज्यात सगळं काही विसरलं जातं.
आपल्या वारकरी परंपरेमध्ये, आपल्या वारीमध्ये आणि पांडुरंगाच्या भक्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीतला पांडुरंग पाहतो आणि त्याच्यासमोर नतमस्तक होतो. अशा प्रकारचं जगामध्ये कुठेही अनुभवायला मिळत नाही की प्रत्येक जण दुसऱ्यामध्ये ईश्वराचं रूप पाहतोय आणि त्याचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी धन्य होतोय. मला असं वाटतं ही जी परंपरा आहे की ज्या परंपरेने खऱ्या अर्थानं अतिशय अडचणीच्या काळामध्ये आपल्या भागवत धर्माची पताका या ठिकाणी उंच ठेवली आणि हा वैष्णवांचा जो मेळा आहे हा अशाच प्रकारे वाजत गाजत नाचत हरिनाम त्या ठिकाणी Haripath करत खऱ्या अर्थानं जेव्हा निघतो त्यावेळी निश्चितपणे मला असं वाटतं की एक वेगळी असीम अशा प्रकारची ऊर्जा तयार होते. आणि माझा महाराष्ट्र हा जो आज प्रगतीच्या दिशेने चाललेला आहे त्या प्रगतीमध्ये आध्यात्मिक प्रगती ही सर्वात महत्त्वाची आहे आणि त्या प्रगतीचं खरं म्हणजे जी पाईक आहे ती आमची वारी आहे, आमची ही संस्कृती आहे. आणि म्हणून या सर्व वारकरी बंधूंचं मी मनापासून आभार मानतो.